ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे चोवीस तास दर्शन सुरू, भाविकांना मिळणार सुलभ आणि जलद दर्शन. रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दरवर्षीप्रमाणे आषाढी यात्रेला भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता यात्रा कालावधीत चांगला मुहूर्त व दिवस पाहून श्रींचा पलंग काढून भाविकांना चोवीस तास दर्शन उपलब्ध करून देण्यात येते. यावर्षी दिनांक सात जुलै रोजीपासून चांगला दिवस असल्याने विधिवत पूजा करून श्रींचा पलंग काढण्यात आलेला आहे. श्री विठ्ठलाच्या मूर्तीच्या पाठीशी लोड तर रुक्मिणी मातेच्या मूर्तीच्या पाठीशी तक्क्या देण्यात आलेला आहे. त्यामुळे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे चोवीस तास मुखदर्शन तर बावीस पॉईंट पंधरा तास पदस्पर्श दर्शन सुरू राहणार असल्याची माहिती श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या वतीने देण्यात आलेली आहे. श्रींचा पलंग काढल्याने काकडा आरती, पोशाख, धुपारती, शेजारती आदी राजोपचार बंद होऊन नित्यपूजा, महानैवेद्य व गंधाक्षता हे राजोपचार सुरू राहतील. दिनांक सव्वीस जुलै म्हणजेच प्रक्षाळ पूजेपर्यंत चोवीस तास दर्शन उपलब्ध असणार आहे, अशी देखील माहिती श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने देण्यात आलेली आहे. त्यामुळे भाविकांसाठी ही नक्कीच आनंदाची बातमी असून दिनांक सात जुलैपासून सव्वीस जुलैपर्यंत भाविकांना चोवीस तास दर्शनाचा लाभ घेता येणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त भाविकांपर्यंत ही बातमी पोहोचेल. धन्यवाद.